नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. नारळी पौर्णिमा जवळ आली आहे आणि ओल्या ना खोबऱ्याची किंवा नारळाची रेसिपी व्हायलाच हवी. नारळाची वडी नेहमीच बनवतो, पण आज बनवूया ओल्या खोबऱ्याची म्हणजेच नारळाची खीर. अप्रतिम बनवून तयार होते, बनवायलाही सोपी आणि झटपट आहे. उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्ध ओलं खोबरं घेतलेलं आहे. पाठीमागचा जो ओल्या नारळाचा काळा भाग असतो ना, तो काढून घेतलेला आहे आणि छोट्या कापांमध्ये ह्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतले. किसणीवर बारीक तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता, पण मी मिक्सरला असं फिरवून घेणार आहे खोबरं, म्हणजे पटकन बारीक होतं. अति बारीक करायचं नाहीये. तर इथे टेक्स्चर बघू शकाल कसं दरदरीत आहे. ओल्या खोबऱ्याची चव खिरीत यायला हवी. कढाईमध्ये एक मोठा चमचा तूप गरम करायला घेतले. यामध्ये 7-8 काजू बदाम याचे काप घालून सोबतच 1-2 चमचा चारोळ्या घातल्या. हलकेसे परतून घेतले ड्रायफ्रूट्स की यामध्ये ओलं खोबरं घालायचं वाटलेलं. या जोडीला मी मखाणासुद्धा घालते, ऑप्शनल आहे, किंवा मखाणा मिक्सरला बारीक फिरून सुद्धा टाकू शकता. ओलं खोबरं 3-4 मिनिटांसाठी परतून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपण ना वेलची पूड घालणार आहोत. आवडीनुसार यामध्ये साखर घालायची आहे. मध्यमच गोडीची ही खीर मी बनवते, त्यामुळे अर्धी वाटी यामध्ये साखर घातलेली आहे. साखर अर्धीशी वितळेपर्यंत ना ओल्या खोबऱ्याबरोबर छान परतून घ्यायची, म्हणजे गोडवा ओल्या खोबऱ्याच्या किसमध्ये सुद्धा उतरतो. आणि यानंतर यामध्ये जवळजवळ मी 2 कप दूध घातले साईसहित, कारण हे उकळून थंड केलेलं दूध आहे. कच्चं दूध असेल ना तर साय नाही घातली तरीसुद्धा चालेल. 9-10 केशरच्या काड्या दुधामध्ये भिजून यामध्ये घातल्या, छान पिवळसर रंग येतो आणि चवही छान येते खीरची. पण इच्छिक आहे असेल तर टाका केशर. खीरला छान मोठी उकळ आली आहे. त्यानंतर गॅस अगदी मंद करून साधारण 10-12 मिनिटांसाठी ही खीर मी उकळू देणार आहे. मंद आचेवर उकळून खीर इथे तयार झालेली आहे. रंगही गडद आलाय, दाटसरपणा आहे. खीर आटल्या गेली आहे, त्यामुळे फार चवदार अशी ही खीर बनवून तयार झाली आहे. रेसिपी नक्की करून बघा, कशी झाली खीर हे कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.